जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 2 मुलींची ओतूर, तालुका जुन्नर येथे डिसेंट फाउंडेशन पुणे, सारथ्य फाउंडेशन पुणे यांच्या सहकार्यानं व शंकराय हॉस्पिटल पनवेल यांच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 87 नागरिकांची तपासणी करण्यात आली. 20 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पनवेल येथील शंकराय हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आलं. या शिबिरामार्फत रुग्णांना शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, नाश्ता व 1 महिन्याची औषधे इत्यादी सुविधा मोफत देणार आहेत. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सारथ्य फाउंडेशनचे अध्यक्ष विजय गाढवे, शंकराय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, डिसेंटचे सचिव फकीर आतार, अवधूत शिंगोटे, ओमकार रसाळे, महादेव ओतूरकर, सुनंदा डुमरे, दिलीप घोलप, योगेश वाकचौरे, डॉक्टर, टेक्निशियन, ग्रामस्थ व नेत्र रुग्ण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी पुरुष व महिला ज्येष्ठ नागरिक संघाच्या सदस्यांनी सहकार्य केलं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज 24 तास, ओतूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.